नमस्कार, Pushpa's Home Tadka आणि बरंच काहीमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आज आपण बनवतोय आंबरस. त्यासाठी हापूस आंबे 6 घेतलेले आहेत. सुरुवातीला आंब्याच्या देठाकडचा जो भाग असतो तो सुरीने कट करून घ्यायचा. त्यामुळे काय होतं तर आंब्याला जो चीक असतो तो आंब्यामध्ये उतरत नाही आणि आंबरस खाताना चांगला लागतो. आंबे धुतल्यानंतर कापून घ्यायचेत आणि त्या चमच्याच्या साहाय्याने मी त्यातील गर आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. त्यात 2 टीस्पून साखर वापरली. हे आंबे गोड आहेत त्यामुळे साखरेचं प्रमाण कमी ठेवले. चिमूटभर मीठ घालायचे. 2 टीस्पून साई घेतलेली आहे. साईऐवजी दूधही वापरू शकता आणि आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. यामध्ये मी फक्त अर्धा पेला पाणी वापरलेलं आहे, ते पण आंब्याची कोय असती त्या फक्त अर्धा पेल्यामध्ये कोया सर्व चोळून जो रस निघाला तेवढंच पाणी वापरलेलं आहे. पाण्याचा वापर जास्त करायचा नाही कारण रस खूप पातळ होतो आणि त्याची चवही बिघडते. तर पाहू शकताय झटपट आपल्याला रेसिपी कोणत्याही झटपट आणि चवदार व्हाव्या अशा वाटत असतात. असंच हे आंबरस बनवलेलं आहे आपण, तर नक्की ट्राय करून पहा. तर पाहू शकता आता मी काही तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि त्यानंतर मग बाहेर काढून यावर अर्धा टीस्पून वेलची पावडर, अर्धा टीस्पून सुंठ पावडर घालायची आहे. यामुळे चव अप्रतिम लागते. नक्की ट्राय करून पहा. आणि वरून आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता कोणतेही. आणि मस्त खाण्यासाठी रेडी झालेला आहे आपला आंबरस. पूर्वी आपली आई किंवा आजी आंबरस बनवायची तेव्हा आंबे पिळून रस बनवला जायचा, पण आजकाल तसं करायला भीती वाटते कारण आतून आंबे खराब असतात किंवा कीड लागलेली असते. तर याप्रमाणे कापून जर आपण आंबरस बनवला तर आपल्याला खायलाही समाधान वाटतं आणि आंबरस आपण मनसोक्त खाऊ शकतो. तर मस्त आपला आंबरस खाण्यासाठी तयार झालेला आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ठेवा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपी अपलोड केलेल्यांचं नोटिफिकेशन तुमच्याकडे पोहोचेल आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. आणि खूप महत्त्वाचं, आमरसवर 1 टीस्पून तूप घालायचं, त्यामुळे चव खूप छान लागते आणि आमरस बाधत नाही असं म्हणतात. रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण पहा आणि रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.